चालू झालं. आलं ना?
Hello, hello, hello.
काय दिसेना ते स्क्रीनवर. चेक करावं लागेल. ते मूव कसं येतं?
Hello, hello.
Move बरोबर होत आहे बघा, हे इकडे तिकडे होतं, पण फक्त स्टार्ट होत नाही. आणि इकडे तिकडे सगळं होईल, बॅक फ्रंट बॅक सगळं होईल.
हॅलो.
कनेक्ट गेला, हे ब्लूटूथ आहे कसं काय?
अरे, ब्लूटूथ कनेक्ट नाही केलं.
Hello, hello, hello.
हा, हा बटन काढ.
ओके.
आता घ्यायचा.
पुढे जाऊ का परत?
हां, पुढे जा.
लाईव्ह आलंय आपण.
स्कॅन करा ना. YT का NT आहे असं आहे ना?
ते अल्ट्रा माझं दाखवा लागलं. काय नाव पडते?
NYYT असं काय येतं.
रिफ्रेश होते का? काय रेग्युलर करू असं? मूव राहू दे.
काय ना? डिटेल्स द्यायचे नाही. झालं का? एक तुझं असं लागलं जा, पुढे जा. मी काय पाहतो. हा? हा? याला, याला.
तिथं चल की, माझ्या बरोबर चल की. काय?
हा.
गणेश गणेश मोरया.
वरच्या.
देव जय देव जय पांडुरंगा.
हळू.
देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव. देवी सागर मंथन केले, कामागी अवचित हरणे निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू जय देव.
आई विवाद करता करतो प्रवाही तू भक्ता लागे पावसी लवाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुर विश्ववरदे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा केशापासून जोडी जोडी कोकाशा उंबरे तुझा त्रिशूल विनाशा नरक निंदाला पंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुर विश्ववरदे तारक संजीवनी जय देवी.
म्हणून रामेश्वर, म्हणून रामेश्वर, चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, साहेबा करी रामा, आरती तुकारामा.
क्लिअरिटी देतो काय सेटिंग वगैरे काय आहे? नाही बघ.
हॅलो.
सेटिंग काय
हॅलो.
हा हा हा,
सन 2024 या वर्षीची नवसाच्या राजाची मूर्ती कैलासवासी कमळाबाई कोंडीबा मोठे यांच्या स्मरणात श्री बळवंत शंकर मोठे यांच्याकडून या ठिकाणी अर्पण झालेली आहे. आणि आजचा दुसरा दिवस आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे, प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी गौराई साडी महिलांच्यासाठी कैलासवासी शांताबाई नारायण भोसले यांच्या स्मरणात सौभाग्यवती लताताई नामदेव भोसले यांच्याकडून या ठिकाणी आजही गौराई साडीचं या ठिकाणी सोडत पद्धतीनं साडी वाटप होते. आणि त्याचबरोबर खास पुरुषांच्यासाठी आजपासून पूर्ण गणेश उत्सवापर्यंत रोज रात्रीच्या आरतीसाठी कैलासवासी हिंदूराव रामचंद्र गुरव यांच्या स्मरणात श्री संतोष हिंदूराव गुरव यांच्याकडून या ठिकाणी महिलां पुरुषांच्यासाठी टॉवेल टोपी आणि मानाचा नारळ सोडतीद्वारे या ठिकाणी दिली जाईल. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिलांच्यासाठी स्पेशल चिठ्ठ्या आहेत त्या महिलांच्यासाठी द्या आणि पुरुषांच्यासाठी ज्या स्पेशल चिठ्ठ्या आहेत त्या पुरुषांच्यासाठी द्या. माझी विनंती आहे की ताबडतोब हा कार्यक्रम आपण आटोपून घ्यायचा आहे. यानंतर जनजागृती युवा मंच त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आहे, त्या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी जायचं आहे. आणि तो महाप्रसाद झाल्यानंतर या ठिकाणी श्री बिरदेव मंडळ ओविकार मराठा संघ वासे शाहीर महादेव बुडके व सहकारी यांच्या धनगरी ओवीचा अगदी अतिशय चांगला असा हा कार्यक्रम संपन्न होणार. या कार्यक्रमाचा देखील आपण सर्वांनी आनंद घेण्यासाठी यायचा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये या चार जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या ओव्या त्यांनी त्यांनी सादर केलेल्या आहेत आणि आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे. पावसाची भीती न बाळगता आपण सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. निश्चितपणानं आपल्या मनामध्ये इच्छाशक्ती आपण सर्वांनी बाळगूया. पाऊस येणारच नाही, पण आला तर त्याला सामना करायसाठी आपण प्रत्येकानं जर छत्री आणला तर आपल्याला कार्यक्रम पूर्णतः पाहता येईल. त्यामुळे विनंती आहे, आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी यायचा आहे. तत्पूर्वी महिलांच्यासाठी आणि पुरुषांच्यासाठी स्पेशल स्पेशल चिठ्ठ्या वाटप करण्यासाठी माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे. रविवार आज 8 सप्टेंबर श्री बिरदेव मंडळ ओयुकार मराठा संघ वासे शाहीर महादेव बोडके व सहकारी यांच्या धनगरी ओव्या या ठिकाणी.